पिरा असतील दोन्ही गाड्यांच्या मुंदे आणि सुखरूप पोचू दे.
हा.
गणपती बाप्पा जाऊचा थेट खेड शिवापूर, पहिला स्टॉप खेड शिवापूरला थांबव.
मोरया. खोट बोलायचं नाही. यो कोण? सुंदरी. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग आहे ना आपला लई महिन्यांशी येत आहे ना. आज चाललो ना मी साताऱ्याला. साताऱ्याला म्हणजे बैलपोळा, महाराष्ट्राचा शेतकऱ्यांचा दिवस म्हणजे बेंदूर, बैलपोळा बोलतात ना त्याला. तिथं चाललो. गेल्या वर्षीचा तुम्ही ब्लॉग बघलाच अशीव, कशी मजा केली. आता परत तसंच चाललो. तर घड्याळामधलं अडीच मी चाललो, तर मी पूर्ण रेडी झालो आहे. गाडी काढते आपली आणि जातो पोरांना घ्यावाला. चला भेटवतो नंतर सगळ्यांना. तर आपल्या आता गाडीजवळ आलो, सामान सगळं ठेवलं माझा. चला आता जाते पोरांना घ्यावाला. चलो मी तर निघलो आता, बॅग भरली गाडी ना, आता चाललोय पोरांना घ्यावाला. पोरा थांबली खाली. खाली म्हणजे मी डोंगरावर राहतोय, आता मी चाललो गावान. माझी वरची ओली, मी चाललो आता खालची ओलीला. बघा आता डोंगर उतरतोय. आमची गँग 1 2 3 4, ही एक गाडी, अजून 2 गाड्या येतात, एकूण अशा 3 गाड्या चाललो ना मी. आता 3 वाजवलंय हे. तर गावदेवीचे मंदिरा नाव इथं आम्ही इथून नारळ फोडून. सुहास तुझ्या अच्छी फोडतो का? चालेल घे, चांगला फोड. कुणालची अच्छी नारळ फोडताव. कुणाल
अरे यो काय
घे चल पोर लवकर, असा कर सगळे लेकर लवकर घे चल.
डोला पोरी
हा शाबाश.
नारळाची डोला पोरी असतील दोन्ही गाड्यांच्या मुंदे आणि सुखरूप पोचू दे.
हा
गणपती बाप्पा
मोरया जय.
माते की
घे दुसरा एक घे, यो घे, खाऊन घ्या रे, खाऊन घ्या.
योग्या खाऊन घे. एकविरा माते की
जय. पहिला गावदेवीचा दर्शन घेतो आम्ही आमचे
साईराज पाटील.
साईराज पाटील मोठा काम आहे तो. संदेश बाय. चला इथून डायरेक्ट आता कारल्याला. हा कुणाल कारल्याला.
चला, धुका बघा, धुका बघा, कसा धुका आहे बघा इकडं. बॉम्बे, धुका कसा आहे?
एक नंबर.
पोरा हो.
सेम धोका.
बघा कसला धुका आहे. पुढं काय दिसत नाही आम्हाला. कसला डेंजर धुका आहे. धुका बघा, धुका बघा, यो कशाला डेंजर आहे. कुठं रोड आहे? बापा बापा, पाणी परवरला नाही. आता तर लईच बेकार आहे, मागच्या पेक्षा आता बेकार आहे. देवा, लाईट अशी लांब मारू दे, मग थोडा लांबचा दिसतोय. बेकार धुका. पुरं काय आहे? <laughs> रस्ता कुठं आहे?
आम्हाला सगळा दिसत.
आईचा मुखदर्शन घेऊ मस्त. आणि थेट कुठे जायचा?
थेट खेड शिवापूर. पहिला स्टॉप खेड शिवापूरला थांबलो. खेड शिवापूरला थांबलो.
बंड्या काय म्हणलंय याने? नुसता खेड शिवापूर लावलाय. हा नाद करती काय? चला पाय भरून घेऊ. चला. आमचा मित्र आलं, आदित्य मित्रा, स्वतः कारलेला. <laughs> अनिकेत मन पाटील कुठं आहे? एक मध्ये टाकली सीएनजी, दुसऱ्यामध्ये चालू आहे. ओ राव, काय बोलणार?
ते लागतंय.
थंडी लागते कुणाल, तुला लागते का थंडी?
स्ट्रॉंग आहे बाबा.
माझा मित्र कुणाल खूप स्ट्रॉंग आहे. काय तिथं जाऊन अजून स्ट्रॉंग होणार.
हा ते नादूच नाही बाबा.
हालत गाजवली. हा.
गाजवली असं.
Control Uday.
मित्रा, पहिला ब्रेक घेतला आपण. खोट बोलायचं नाही, कॉपी करायचं नाही.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
अनिकेत मित्रा, काय बोलायचा? आपले बैलांना हार घेताव. बघा हार बघा. ए मित्रा, हार दाखव रे. मित्रा, हार दाखव.
येत आहे बघ.
तू दाखव ना. ए बांट्या, कधी गो.
आणि फायनली आम्ही आलो. किती वाजलं रे? 8:30 वाजलं.
कुलकजाई.
कुलकजाईमध्ये आलो 8:30. जिथं बैला असतात तिथं. बघा, समोर सगळी दिसते ना आता. एक गाडी उतरते, पहिली गाडी आली आपली, दुसरी आणि तिसरी, अजून एक येते चौथी.
दुर्वेशचं दर्शन नाही आलं.
चला, पहिले उतरून मस्त बॅग आहे का ठेवताव.
चित्र्यावर बैल आहे.
आणि अशा प्रकारे दरवर्षीप्रमाणे आमची मीटिंग होती.
मीटिंग झालेली आहे.
ती मीटिंग चांगली झाली.
चांगली झाली. आता बडीशॉप आली सध्या.
आता नाही, नाही.
काय दादा नाचत आहे आपल्याला.
अरे बाबा,
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं.
ऐकू, आता आमची
आता खूप एन्जॉय करणार आम्ही. आता
आम्ही फुल एन्जॉय केलेली आहे.
आता आमची दरवर्षीप्रमाणे जशी मीटिंग असते ती मीटिंग झाली. तर मयूर, काय बोलशील? व्यवस्थित झाली ना मीटिंग?
आता आम्ही डीजे करणार आहेत.
हा,
आता डीजे मध्ये आम्ही सर्व मुलं खूप नाचणार आहेत, खूप एन्जॉय.
खूप खूप.
आणि आम्हाला
आणि मग आई, मयूर, तुला असं लोकेशन कसं वाटतंय माग?
लोकेशनचा नाद नाही करायचा.
वा वा वा.
She is a very beautiful location. पवन चक्की, पवन चक्कीचा नाद नाही करायचा.
हा,
आज खूप एन्जॉय.
एन्जॉय ना. तर बघा, आमचा DJ Alan RK 99 plus. आईच्या गावात आज वाटत वाट लागल. गेल्या वर्षी पण येच होतं. तर बघा हे डीजे आता तुम्हाला पहिला दाखवला नाही तर मी.
बैलास. ए मन पाटील मित्रा, ए बैलांची ओळख कर ना. तर आपली इथं बैला रंगवली मस्त बघा, ओळख करून देतील. मित्रा यो कोण? ए मित्रा यो कोण?
नंद्या.
नंद्या. थांब नाव दाखर. यो आपला नंद्या. बघ इकडं, इकडं बघ. कोण यो?
यो आपला नंद्या.
नंद्या. चला तिकडं, चल तिकडं.
चला.
नंद्या.
सुंदरी.
यो कोण?
सुंदरी.
सुंदरी म्हणजे नीट नाव असेल ना, सुंदर. इकडं बघ.
आपला सुंदर.
सुंदर.
हा.
चल नेक्स्ट.
आपला आता किंग आहे ह्यो.
आदात आहे का? आणि यो?
यो आपला नंद्या, बिंजोरचा बादशाह आहे.
यो पण आदात आहे का? आता दात लावलाय?
नाही नाही, दुसरा दुसरा आहे तो.
दुसरा म्हणजे आता दात लावलाय. आणि यो?
यो दर्या आपला.
नात करती काय?
दर्या आपला ह्यो.
दर्या.
याच्यावर बरीच आशा आहे आपली.
100%.
हा. बघू आता काय पुरी करेल जावा. ना तो आपला वाचतात यांचा सगळ्यांचा.
ये बैलांचा सगळ्यांचा का?
सगळ्यांचा वाचतात. यानेच आपली सगळी मोठी ऑफर केली का नाही.
अच्छा, ना आपला कुबेर?
कुबेर आपला कटावला आहे.
अच्छा.
आता नाही काय याच्या जवळ जाऊ.
कुबेर तिथं नसला तरी कुबेर इथं आहे, काही टेन्शन नाही.
कुबेर काळजात आहे.
<laughs> चला आता थोड्या टायमान आपलं डीजे पण आलं आणि मस्त आता नाचून विचून फुल एन्जॉय करू. बघा किती मेहनत घेते आमचा मित्र, स्वतः पेंटिंग करतोय. वस्ताद किंग शंभू. तो बैल असा आहे ना, हे सगळे वासरांना शिकवणार आहे. काय ओ मालक, बरोबर ना?
एक नंबर वस्ताद आहे तो, वस्ताद.
ही जवरे आहे यो समजदारिया सुंदर नंद्या. आता यो बघा वासरूच होता, कसला मोठा झालाय. याने शिकवलं न याने. सुंदर बॉस 43 42 बिंजोरचा बादशाह. हे दोन आपलं आदात आहेत, सुंदर न दर्या. यो दुसरा झालाय तो बैलाने कुबेर आपला तिकडं आहे. आम्ही रेडी झालो ना आता फुल एन्जॉय. डीजे चालू झालं डीजे. ए काकी डीजे लावला सांग चल. मित्रा कसा नाचायचा आहेस? कसा एक स्टेप दाखर.
नाच तर जरा
डान्स हा रुमाल का म्हणा सांग.
रुमाल तो छकडेवाल्यांची निशाणी आहे.
छकडेवाल्यांची निशाणी.
निशाणी.
तर हा माझा मित्र पूर्ण, आम्ही दरवर्षी आम्हीच एकत्र येतो, फुल एन्जॉय करता. हे डीजे बघा, बघू शकता.
99+.
बाबा काय?
99+.
बाबा बाबा.
लय बेकार वाजतात, यावंच लागतंय.
बेकार. चला आता आम्ही बैलांजवळ जाऊ. चला मित्रा, हे कोण आहेत फोटो काढतात ते?
मालक.
दोन्ही मालक.
दोन्ही मालक. हो मालक.
<laughs> यो आपला नंद्या.
मालक.
ए काका, काका इकडं बघ काका. हा, ओके ओके. बघा पब्लिक, बघा पब्लिक, बघा फुल पब्लिक.
ए बादल बैलवाला तो मयूर शेठ छकडेवाला, ए कुबेर बैलवाला तो मयूर शेठ फेमस झाला.
Once again, जमलेल्या सर्व मित्रांचं, बैलगाडा प्रेमींचं हार्दिक स्वागत. Once again.
S R S R S R S.
Actually विषय कसा आहे माहिती आहे का? सगळ्यात खाली येतात अंबानी, बिर्ला, टाटा, त्याच्यानंतर येतात शेठ लोक. तुम्ही नाटक केलाय.
मुंबईकर.
तर बघला तर शिव किती मजा केली आहे मी, फुल फुल मजा. आता असंच भेटू नवीन एकदा ब्लॉगमध्ये. चलो टाटा बाय बाय.